आज दणदणीत विजय झाला असल्यामुळे आम्ही आमच्यासाठी जनताच ही विजयी करणार होती आणि आम्ही जनताच्याच भरोसे उभे राहिले. ज जनता ही सांगत होती की भाऊ तुम्ही मागे रिवर्स नका होऊ, वहिनी मागे रिवर्स नका होऊ. जनता म्हणजे आज आमच्यासाठी ते आमदार आणि खासदार आणि तेही आज आमच्यासाठी अजितदादा कोकाटे साहेबही तेच होते. आम्ही त्यांच्यावरच त्यांच्या त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही पॅनल उभं केलं. पॅनल उभं केल्यानंतर ते आमच्यासाठी खूप रात्रंदिवस मेहनत करत होते आणि त्यांची एक सांगता होती, वहिनी विजय आपलाच होईल, विजय आपलाच होईल. पण आम्ही मनातच ठेवलं होतं विजय आपलाच आणि जनतेनेही ठेवलं होतं की विजय तुमचाच होईल.
तगडा आव्हान होता आपल्यासमोर.
तगडा आव्हान होता, जनतेचा सपोर्ट होता आणि आमचा विजयी जनतेमुळेच झाला आणि आम्ही जनतेसाठीच, जनतेच्या ताकदीसाठीच आम्ही उभं राहिलो. जनतेनेच आम्हाला सगळं हे केलं की वहिनी भाऊ तुम्हीच उभे राहा, आज तुम्हीच आमच्यासाठी आमदार आणि खासदार आहेत.
हम्म. ओके.